वाहवा नको, कीर्ती नको, काहीच नको, फक्त ही मांडी दे, आत्ताच मरण येऊ दे, संपायला तयार आहे. ज्या दिवशी घरदार सोडलं तेव्हा संपलो होतो. त्या दिवशी विचार केला नव्हता की तुमच्या सहवासात येऊन लोकांनी मानावं संपलो होतोस, घरादारावर तिलांजली नाही, मी मरणाला सुद्धा लाथ मारली होती, आत्ताच येऊ दे. आणि त्या क्षणी देवाची ती सुंदर असणारी श्रीमूर्ती अवलोकन करत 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 भांडारेकर या देहाचा त्याग करतायत. सोडून गेले देव, देवाला ते सोडून गेले. देवाचं काही अडत नाही, पण तो भक्तही देवाला इतका आपलंसं करतो ना, जेव्हा स्वामी त्यांचा निक्षेप करतात ना, आमच्या चरित्रकारांनी लीळा चरित्रामध्ये असं सांगितलेलं आहे, स्वामी म्हणतात बाई, ही घटना जेव्हा भक्ताला सांगतात ना, बाई सांगतात ना, बाई या.